नमस्कार रसिक श्रोते हो, मी भाग्यश्री एक कथामृत या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीमधील लक्ष्मी पूजनाच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा. फार पूर्वी बळी नावाचा राजा होऊन गेला आणि तो खूप श्रीमंत आणि पराक्रमी होता. त्याने आपल्या संपत्तीच्या आणि पराक्रमाच्या जोरावर सर्व देवांना आणि प्रत्यक्ष लक्ष्मीला सुद्धा कोंडून ठेवले. त्यावेळी श्री विष्णूने वामनाचे रूप धारण करून त्रिपाद भूमीचे दान मागितले आणि लक्ष्मीसह सर्व देवांची सुटका केली ती याच दिवशी. तर मंडळीनो, लक्ष्मी म्हणजे फक्त धन नव्हे बरं का. लक्ष्मी म्हणजे सुख, समाधान, संपन्नता. लक्ष्मी ही विष्णूची पत्नी किंबहुना पायाची दासी. तुकाराम महाराज म्हणतात, पाय लक्ष्मीच्या हाती तिसी यावे काकुळती. लक्ष्मी म्हणजे लक्ष मी, अर्थात देवाच्या चरणांवर जिचे कायम लक्ष ती लक्ष्मी. असं म्हटलं जातं की जेव्हा क्षीरसागरातून लक्ष्मी निघाली, सर्व देवांनी रांग लावली. लक्ष्मीच प्रत्येक देवात दोष दिसू लागला. चंद्र डागवला, सूर्य तापट, मेघ लहरी, ब्रह्मदेव म्हातारा, इंद्र अल्पायू, शंकर तापसी. लक्ष्मी कुणालाच हार घालत नाही पाहून काहींनी हारात डोके घालण्याचा प्रयत्न केला, पण लक्ष्मी समर्थ असल्यामुळे हार काढून पुढे गेली. नारायण एक बाजूला होते. लक्ष्मी नारायणास हार घालू लागली. नारायण बोलले, मी तुला पसंत आहे, पण तू मला पसंत नाहीस. काय वैराग्य पहा. तर लक्ष्मी विचार करते, सर्वांचा अपमान करून मी पुढे आले, आता परत मागे कशी जाऊ? लक्ष्मी म्हणाली, पत्नी नको, दासी म्हणून तर स्वीकारा. देव म्हणाले, काही हरकत नाही, पाय धर. अश्विन अमावस्येला लक्ष्मी पूजन का करतात, तर याची आणखीन देखील एक कथा सांगितली जाते बघा, की एकदा भगवान विष्णू पृथ्वीवरील एका भक्ताकडे प्रेमाने एकटक पाहत बसले असताना लक्ष्मी विचारते की एवढा भक्त तुम्हाला आवडला असेल तर 4-5 दिवस त्याच्याकडे राहायला जावा ना.
आपले विष्णूचे प्रत्यक्ष रूप घेऊनच तो त्या भक्ताकडे राहावयास जातो. भक्ताला आनंद होतो. आदरातिथ्य कौतुकाने, प्रेमाने, यथासांग आनंदाने चालू होते. लक्ष्मी मात्र एका म्हाताऱ्या भिकारणीचे रूप घेते आणि त्या भक्ताच्या दारात येते. तांब्याभर पाणी प्यायला मागते. भक्त म्हणतो, मी देवाची सेवा करतोय, दिसत नाही का? जा, चालती हो. तिची हेटाळणी करतो. म्हातारी ऐकत नाही, म्हणून ना इलाजाने तांब्यावर पाणी देतो. लक्ष्मी पाणी पिते, तांब्या खाली ठेवते. तांब्या सोन्याचा झालेला पाहून भक्त आश्चर्यचकित होतो आणि तिच्या पाया पडतो. तिला घरात आणतो, जेवायला खायला देतो. हात लावेल तिथं सोनं होऊ लागतं. लक्ष्मीचं आदरातिथ्य भरभरून चालतं. विष्णूकडे कानाडोळा होऊ लागतो. मानभावीपणाने भक्त विष्णूला सांगतो की आपली पत्नी हो लक्ष्मी वाट पाहत असेल ना, आपण तिच्याकडे जावं. विष्णू घरातून बाहेर पडतो. त्याच क्षणी लक्ष्मी अर्थात ती म्हातारी म्हणते, मी पण जाते आता. सोन्याचा लोभ झालेला भक्त म्हातारीला म्हणतो, राहा, अजूनही घाई का करता? लक्ष्मी जायला निघते तसा भक्त म्हणतो, मला आशीर्वाद द्या. ती त्याच्या डोक्यावर हात ठेवते. भक्त सोन्याचा पुतळा बनतो. खातो पितो परंतु हलता येत नाही. त्याचा त्याला पश्चाताप होतो आणि द्रव्यलोभामुळे भगवान विष्णूला आपण घरातून जायला सांगितलं. परत तो लक्ष्मी विष्णूची भक्ती करू लागतो. लक्ष्मी प्रकट होऊन म्हणते, भक्ता लक्षात ठेव, जिथे विष्णू आहेत तिथे लक्ष्मीचा वास असतो. तो विष्णू लक्ष्मीची पूजा करतो. अश्विन अमावस्येचा तो दिवस होता आणि म्हणून आपल्या घरी लक्ष्मीचा वास असावा म्हणून लक्ष्मी पूजन या दिवशी करतात. तर मंडळीनो, कशी वाटली कथा जरूर कळवा कमेंट बॉक्समध्ये आणि उद्या आणखीन एक नवीन कथा घेऊन मी परत येणार आहे. तोपर्यंत राम राम.